समाजासाठी झटण्याची जिद्द सर्वांनी अंगिकारावी. सभापती संजय टेंभरे. फुलचूर येथे चक्रवर्ती राजा भोज यांच्या जयंतीचे थाटात आयोजन. जिल्ह्यात बहुसंख्यक असलेला आपला समाज अजूनही काही विशिष्ट समाजाचा मानसिक गुलामगिरीत गुरफटून आहे. समाजात अनेक प्रतिभावंत आहे, मात्र समाजासाठी योगदान देण्याची मानसिकता नसल्याने आजही आपल्या समाजात हवा तेवढा विकास झालेला नाही. त्यामुळे समाजाचा विकास करायचा असेल तर समाजासाठी झटण्याची जिद्द सर्वांनी अंगीकारणे आवश्यक आहे, असे प्रतिपादन जिल्हा परिषदचे अर्थ व बांधकाम सभापती संजय टेंभरे यांनी केले. क्षत्रिय चक्रवर्ती पवार समाज संघटन फुलचूरच्या वतीने राजा भोज जयंती महोत्सव व पवार समाज मिलन समारोह आयोजित करण्यात आले होते. तसेच आयोजक समिती अध्यक्ष राजकुमार पटले, संघटन प्रमुख राजेश अंबुले, महारेली प्रमुख सुभानराव राहंगडाले यांच्यासह जय पटले, मनोज राहंगडाले यांच्यासह इतर समिती सदस्यांनी सहकार्य केले.